तुम्ही ऐका हो सुजन, खरं सांगते कथन. तुम्ही ऐका हो सुजन, खरं सांगते कथन. आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या जरा समजून.
आपत्ती व्यवस्थापन दादा घ्या जरा समजून. आपत्ती व्यवस्थापन दादा घ्या जरा समजून.
आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या जरा समजून.
आपत्ती व्यवस्थापन दादा घ्या जरा समजून.
आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही ऐकून.
जरी आला महापूर नका जाऊ तुम्ही घाबरून.
जरी आला महापूर नका जाऊ तुम्ही घाबरून.
व्हावे तुम्ही स्थलांतर शासनाच्या मदतीनं. जर का मंडळी आपल्या भागामध्ये, कारण आपला हा जिल्हा समुद्र किनारपट्टीचा जिल्हा आहे, इथं समुद्र असल्यामुळे महापुराची शक्यता आपल्याला दाट आहे. जर का हा महापूर आला तर आपण घाबरून जायचं नाही. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणाहून स्थलांतरित व्हायचंय. कारण आपण जर का घाबरून गेलो, पळापळ सुरू झाली आपली, आपण ऐकतोय, आपण अनुभवलेलं आहे, या पळापळीमध्ये चेंगरा चेंगरी होऊन जास्त लोक गेलेली आहेत. म्हणून याच्यासाठी आपण पहिल्यांदा न घाबरता प्रथमतः आपल्याला शासनाची मदत तर होतेच, पण आपणही स्वतः न घाबरता स्थलांतरित होण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून सांगते, जरी आला महापूर नका जाऊ तुम्ही घाबरून, व्हावे तुम्ही स्थलांतरा शासनाच्या मदतीनं, टाळा जीवित ही हानी, टाळा जीवित ही हानी, ऐका ध्यान हे देऊन, टाळा जीवित ही हानी, ऐका ध्यान हे देऊन, आपत्ती धोके व्यवस्थापन
दादा घ्या तुम्ही ऐकून. आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही ऐकून. आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या
जरा समजून.
बर का मंडळी, अनेक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपण वाहन चालवत असताना मोबाईलवरती बोलत असतो. प्रथमतः युवकांचा समावेश याच्यामध्ये जास्त असतो. आणि मग काय होतं, आपण फोनवरती बोलत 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 जातो आणि समजा एखादा समोरून येणारा आपल्याला धडक देऊन जातो. मग आपल्या लक्षात येतं की अरेच्या, हे काय घडलं, काय झालं. त्याच्यामध्ये कित्येकांना प्राण सुद्धा गमवावे लागलेले आहेत. म्हणून आपण ज्यावेळी वाहन चालवत असतो यावेळी प्रथमतः मद्यपान करून वाहन तरी चालवायचं नाहीये, फोनवरती बोलणं टाळायचं आहे आणि डोक्याला हेल्मेटचा वापर करायचा आहे. म्हणून सांगते, जर चालविता वाहना नको मोबाईलचा वापर, टाळावा तुम्ही त्वरित होणारा अपघात, करून नियमाचे पालन, करून नियमाचे पालन, सांगतो कर हे जोडून, करूया नियमाचे पालन, सांगतो कर हे जोडून.
आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही ऐकून, आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही ऐकून, आपत्ती धोके व्यवस्थापन
दादा घ्या जरा समजून.
अजून एक समस्या आहे ती म्हणजे भूकंपाची. भूकंप झाला की आपण पळापळ करायला सुरू होतो. पण मी काय सांगते एका मंडळी, जर का भूकंपाची जाणीव आपल्याला व्हायला लागली तर पळापळ न करता एका जाग्याला आपण स्थिर व्हायचं आहे. कारण आपल्यामध्ये घबराट जर का निर्माण झाली तर वेगवेगळे मेसेजेस आपण दुसऱ्याला द्यायला लागतो आणि ह्याच्यातून चेंगरा चेंगरीमध्ये काही लोकांना प्राण गमवावा लागतो. याच्यासाठी भूकंपाची चाहूल आपल्याला लागली, भूकंप जाणवायला लागला तर एका जागेला स्थिर होऊन थांबणं जास्त चांगलं. घरामध्ये आपल्याला एखादा टेबल असतो, या टेबलाच्या खाली आपण निवारा घेणं हे सुद्धा सुरक्षिततेचं लक्षण आहे. म्हणून सांगते, जरी आला हो भूकंप राहावे जाग्यावर स्थिर, नका करू पळापळ, समोर उभा आहे काळ, तुम्ही व्हावे हो सावध, तुम्ही व्हा बघा सावध, मन स्थिर हे ठेवून, तुम्ही व्हा बघा सावध, मन स्थिर हे ठेवून.
धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही ऐकून, आपत्ती धोके व्यवस्थापन दादा घ्या तुम्ही आपत्ती धोके व्यवस्थापना, दादा घ्या तुम्ही ऐकून.
अजून एक समस्या या पावसाच्या काळामध्ये उद्भवते, ती म्हणजे विजांचा कडकडाट होत असतो. यावेळी आपण घराच्या बाहेर पडणं टाळलंच पाहिजे. किंबहुना जुन्या लोकांची एक म्हण आहे की विजा व्हायला लागल्या की आपण एखाद्या मोठ्या झाडाखाली थांबावं, पण हे साफ चुकीचं आहे मंडळी. आपण घरातून बाहेर तरी पडायचंच नाही, ज्या जागेवर आहोत तिथंच, आणि जेणेकरून आपण या विजांचा कडकडाट व्हायला लागला की आपल्या मोबाईल फोनचा वापर टाळायचा आहे. लक्षात ठेवा ह्या गोष्टी, कारण याच्यातून जीवितहानी भरपूर होत असते. आपल्या कुटुंबावरती अनेक प्रसंग ओढवत असतात. म्हणून ह्या महापूर असेल, भूकंप असेल, वीज पडणे असेल, समुद्राला भरती येणे असेल, कारण आपला हा समुद्राचा पट्टा आहे आणि ज्यावेळी भरती येते त्यावेळी आपण ह्या समुद्रामध्ये बोटिंगसाठी जातो. काही आमचे मत्स्य व्यावसायिक असतात, ते मासे पकडण्यासाठी जातात, पण ज्यावेळी भरती येत असते त्यावेळी त्या किनाऱ्यावरच्या लोकांनी आपल्याला इशारा दिलेला असतो की बाबांनो, आता भरती येणार आहे, आपण समुद्रामध्ये नका जाऊ. पण आपण जर का ही सीमारेषा ओलांडली तर आपल्याला आपल्या प्राणाला मुकावं लागेल. म्हणून हे छोटे छोटे मेसेज आपण लक्षात ठेवून.